व्यवसाय असो वा शिक्षण, कॉम्प्युटर हा आता प्रत्येक क्षेत्रात आ- आलेला आहे आणि त्यातील नॉलेज असणं हे आता गरजेचे झालेलं आहे. आणि त्यासाठी खास आपण आलेलो आहोत वर्ल्ड स्किल या इन्स्टिट्यूटमध्ये. आणि या ठिकाणी triple C, C, C plus plus, Tally, Java, Python, D T P, Photoshop, graphics design, AutoCAD, advance Excel, animation, three D Max, hardware असे ऐंशी प्लस कोर्सेस एकाच छताखाली. तर पाचवी पासून ते बारावी पर्यंत विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर कोर्सेस या ठिकाणी अ, दिले जातात. त्याचबरोबर शिक्षणानंतर कामाचा अनुभव या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट की तुम्ही कॉम्प्युटर कोर्स करत असताना जे काय तुम्ही प्रॅक्टिस करता, बोलल्यानंतर जे काय तुम्ही प्रोजेक्ट फाईल प्रॅक्टिस करता, त्या सर्व प्रिंट स्वरूपात तुम्हाला इथे फाईल दिली जाते. तर शिक्षणानंतर कामाचा अनुभव इथे दिला जातो. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर एव्हरी संडे आगाऊपणा डे, म्हणजे तुमच्या कलागुणांना वाव दिला जातो.
वेब डेव्हलपमेंट आणि सी आणि सी प्लस प्लस हा कोर्स करत आहे आणि इथं सर्वांना सेपरेट टीचिंग दिली जाते. प्रत्येकाला सेपरेट शिक्षक आहे.
माझं नाव प्रथमेश समाधान घाटराव. मी सी आणि सी प्लस प्लस कोर्स घेतलेला आहे. या कोर्सवर मला इंग्लिश टायपिंग कोर्स फ्री भेटलेला.
आणि मी वर्ल्ड स्किलमध्ये ग्राफिक डिझाईनचा हा कोर्स घेतलेला आहे.
गठबंधन आग में पग पग चला है जो वही टाइगर है उसका प्रस्थानम.